मुळा प्रकल्पाच्या लाभक्षेत्रातील बिगर सिंचन संस्थांना वेळोवेळी मागणीप्रमाणे पाणीपुरवठा करण्यात येतो. ग्राहकांनी पाणीपट्टीच्या रकमांचा नियमित भरणा न केल्याने मोठ्या प्रमाणात थकबाकीची रक्कम थकीत आहे. बिगर सिंचन ग्राहकांनी त्यांच्याकडील पाणीपट्टीची रक्कम रोखीने अथवा डिमांड ड्राफ्टने 15 फेब्रुवारीपर्यंत भरण्याचे आवाहन मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी केले. जलसंपदा विभागाच्या मुळा पाटबंधारे विभागामार्फत ज्या पाणीपुरवठा योजनांना पाणी पुरवण्यात येते त्या की अहमदनगर महापालिका, maharashtra औद्योगिक विकास महामंडळ, maharashtra औद्योगिक विकास महामंडळ स्थापत्य उपविभाग, पांढरीपूल, नगर परिषद राहुरी, नगर परिषद देवळाली, बारागाव नांदूर आणि 14 गावे पाणीपुरवठा योजना, कुर्डवाडी आणि चिंचाळे पाणीपुरवठा योजना, मिरी आणि 22 गावे पाणीपुरवठा योजना, बुऱ्हाणनगर 48 गावे पाणीपुरवठा योजना, सोनई करंजगाव पाणीपुरवठा योजना, ग्रामपंचायत वांबोरी, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी ग्रामपंचायत, सडे पिंपरी आणि भेंडा कुकाणा पाणीपुरवठा योजना या योजनांची थकबाकी मोठ्या प्रमाणात आहे. बिगर सिंचन ग्राहकांनी त्यांच्याकडे असलेली पाणीपट्टीची थकबाकीची रक्कम मुदतीत जमा करावी, अन्यथा करारनाम्यातील अटी आणि शर्तीमधील अट क्रमांक 9 नुसार पाणीपुरवठा कोणतीही पूर्वसूचना न देता खंडित करण्यात येईल. त्यामुळे होणाऱ्या जनक्षोभास जलसंपदा विभाग जबाबदार राहणार नसल्याचे कळवण्यात आले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.